स्त्री जन्मदर कमी असलेल्या बीड जिल्ह्यात मुलीच्या जन्माचे अनोखे स्वागत. खासदार मुंडे यांच्या जन्मदिनी जन्मलेल्या लेकीला पाळणा व बेबी किट अन सोन्याचा दागिना. बीड जिल्ह्यात स्त्रीभ्रूण हत्या तसेच बालविवाहासाठी नेहमीच चर्चेत असतो, परंतु या बीड जिल्ह्यात चांगले उपक्रम देखील होतात. बीडच्या खासदार प्रीतम मुंडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांच्या एका कार्यकर्त्याने जिल्हा रुग्णालयात आपले जन्मलेल्या मुलीला पाळणा, बेबी किट, अर्धा ग्राम सोन्याचा दागिना तसेच आईला साडी देखील भेट दिली. बीड जिल्ह्यात स्त्री जन्म दर वाढावा यासाठी आपण खासदार मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम राबवत असून यापुढेही असेच सामाजिक उपक्रम राबवणार असल्याचे धनराज मुंडे यांनी यावेळी सांगितले. बीड जिल्ह्यात स्त्री जन्म दर कमी असला तरी बीडच्या खासदार या महिलाच आहेत आणि त्यांच्या माध्यमातून एका चांगला संदेश देण्याचा हा प्रयत्न असल्याचे देखील आयोजकांनी यावेळी सांगितले. यावेळी उपस्थित महिलांनी या उपक्रमाचे कौतुक करत मुलगी झाल्याचे आम्ही स्वागतच करत आहोत असे सांगितले. काय म्हणतात यावेळी?
काय सांगाल, अनोखा उपक्रम घेतलेला आहे तुम्ही, काय सांगाल?
आमच्या बीड जिल्ह्याच्या लोकप्रिय खासदार आदरणीय प्रीतमताई साहेब यांचा वाढदिवस मी दरवर्षी वडवणी तालुक्याच्या वतीने साजरा करीत आलेलो आहे आजपर्यंत आणि वेगळ्या वेगळ्या माध्यमातून मी साजरा करतो. पण यावर्षी काहीतरी वेगळं केलं पाहिजे. आपल्या जिल्ह्याच्या खासदार महिला आहेत, त्यामुळं वेगळा उपक्रम राबवला पाहिजे. या माध्यमातून मी मुलीचा जन्म 16 तारीख संध्याकाळी रात्री 12 वाजल्यापासून 17 तारखेला संध्याकाळपर्यंत रात्री 12पर्यंत जेवढ्या मुली जन्म घेत्याल आपल्या सिव्हिल हॉस्पिटलला, त्या मुलीला काहीतरी दिलं पाहिजे. आपल्या नेत्याबद्दल काहीतरी वेगळं उपक्रम राबवला पाहिजे. त्याच्या माध्यमातून मी एक बेबी किट आणि साडी, गमजा, टोपी, बदाम या आणि एक पाळणा असं साहित्याचं वाटप केलेलं आहे. आणि मी इथून पुढं दरवर्षीप्रमाणे आपल्या लाडक्या खासदारांच्या वाढदिवसानिमित्त साहित्याचं वेगवेगळ्या माध्यमातून कोणत्याही कार्यक्रमाचं आयोजन करीत राहणार आहे आणि घेणार आहे. एवढं सांगतो.
कल्पना कुठून सुचली तुम्हाला?
की मी प्रत्येक वेळेस मी गेल्या वेळेस प्रीतमताईंचा वाढदिवस साजरा केला तर त्यावेळेस मी आपलं पसायदान सेवा प्रकल्प असेल, तिथं अनाथ मुलं असतात काय, तर त्यांच्या माध्यमातून आपण अनाथ मुलांना गेल्या वेळेस काहीतरी दिलं, तर ह्यावेळेस मुलगी जन्माला आली त्या मुलीला आपण काहीतरी दिलं पाहिजे आणि तिच्याबद्दल असलेली जी भावना, प्रेम आहे, जसं आपल्या लाडक्या खासदाराच्या बाबतीत असते तशी त्या मुलीबद्दल बी सगळ्याची भावना झाली पाहिजे. आपण नेता म्हणून आपल्या ताईंना जसं मानतो तसं कुणाचीही मुलगी असली तरी ती शेवटी मुलगी आहे, आपली बहीण आहे, लेक आहे, बाळ आहे. या माध्यमातून मला सुचलेला उपक्रम आहे आणि मी या माध्यमातून प्रत्येक वर्षी सिव्हिल हॉस्पिटलला खासदार प्रीतमताई साहेब यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम घेणार आहे इथून पुढं.